या shivnitee आयोजित या ठिकाणी इन्फॉर्मेशन या सदरांतर्गत आज आपण पाहणार आहोत जगात सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण. साधारण दोन हजार चोवीसमध्ये या जगामध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे याबाबतीतची माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण मिळणारी माहिती ही नक्कीच तुम्हाला उपयुक्त असेल आणि ते आपण इतरांपर्यंत नक्कीच पोहोचाल अशी अपेक्षा करून चला तर मग पाहूया जगात सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण. ही माहिती पाहत असताना आपल्याला साधारण एक एप्रिल दोन हजार चोवीसचा रिपोर्ट या ठिकाणी आपल्याला सांगतो की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे बर्नार्ड अर्नॉल्ट या एल व्ही एम एच कंपनीचे पंच्याहत्तर वय असणारे या व्यक्तीचे अमेरिकन डॉलर्स अब्ज अमेरिकन डॉलर्समध्ये आहेत दोनशे सव्वीस पॉईंट दोन अब्ज अमेरिकन डॉलर. त्यानंतर सेफ जोसे बेझोस या ॲमेझॉन कंपनीच्या मालकाचा नंबर लागतो. त्याचे वय आहे साठ वर्ष आणि त्याची श्रीमंती आहे एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट चार अब्ज अमेरिकन डॉलर. त्यानंतर तिसरा क्रमांक लागतो एलॉन मस्क याचा, ज्याच्या कंपन्या आहेत टेस्ला आणि स्पेसएक्स या कंपन्यांचा मालक. त्याची उत्पन्न आहे एकशे पंच्याण्णव पॉईंट तीन अब्ज अमेरिकन डॉलर. त्यानंतर चौथा क्रमांक लागतो मार्क झुकेरबर्ग याचा, ज्याची कंपनी आहे मेटा आणि त्याचे वय आहे एकोणचाळीस. हा सर्वात तरुण वयाचा आहे आणि त्याचे त्याचा चौथा क्रमांक लागतो. त्याचे उत्पन्न आहे एकशे सत्तर पॉईंट तीन अब्ज अमेरिकन डॉलर्स. आणि या ठिकाणी पाचवा क्रमांक लागतो लॅरी एलिसन यांचा, ओरॅकल या कंपनीचे मालक असून त्यांचे वय आहे एकोणऐंशी आणि त्यांचे उत्पन्न आहे एकशे पंचावन्न पॉईंट दोन अब्ज अमेरिकन डॉलर. त्यानंतर पुढचा सहावा क्रमांक लागतो वॉरेन बफे यांचा, त्यांची कंपनी आहे बर्कशायर हाथवे, जिचे उत्पन्न आहे एकशे अडोतीस पॉईंट सहा अब्ज अमेरिकन डॉलर. आणि त्या ठिकाणी जगातील सातवा क्रमांक लागतो बिल गेट्स यांचा, ज्यांची कंपनी आहे मायक्रोसॉफ्ट, ज्यांचे वय आहे अडुसष्ट आणि त्यांचं उत्पन्न आहे एकशे एकतीस पॉईंट तीन अब्ज अमेरिकन डॉलर.
यावरील माहितीचा संदर्भ मिळतो आपल्याला Forbes Rich List and Statista या एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार सातत्याने प्रसिद्ध होणाऱ्या आणि जगातील श्रीमंतांच्या याद्यांमध्ये त्यांची नावे वरखाली होत असताना आपल्याला दिसत असतात, हे खरे. मात्र पण एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या रोजीच्या बाजार मूल्य गृहीत धरता फोर्ब्स यांनी प्रसिद्ध केलेल्या ताज्या यादीत एलॉन मस्क, जेफ बेझोस यांना खाली ढकलून लुई वितो म्हणजेच ही ख्यातनाम नाममुद्रा मालकीच्या असलेल्या एल व्ही एम एच या उद्योग समूहाचे बर्नार्ड अर्नॉल्ट हे जगातल्या पहिल्या क्रमांकावर सरकले आहेत. फोर्ब्सच्या माहितीनुसार बर्नार्ड अर्नॉल्ट यांची संपत्ती तब्बल दोनशे सव्वीस पॉईंट दोन अब्ज अमेरिकन डॉलरपेक्षाही जास्त आहे. आता या संख्येला त्र्याऐंशी रुपये पन्नास पैशाने गुणून तुम्हीच पहा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की याची व्हॅल्यू किती होते आहे. अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओसाठी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांचे या ठिकाणी thank you, धन्यवाद. आणि आपण या शिवनीतीच्या माध्यमातून असेच इन्फॉर्मेशन देणाऱ्या नवनवीन व्हिडिओ आपण पाहत आहोत, तर पुढील व्हिडिओसाठी नक्कीच आपण सुचवा. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. या shivnitee आयोजित.